नायलॉन मांजापासून संरक्षणासाठी येवल्यात दुचाकी स्वारांना संरक्षक तारांचे मोफत वाटप येवल्यात संक्रांत उत्सव हा जगप्रसिद्ध असून संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील पतंग शौकीन नायलॉन मांजाने पतंग उडवत असतात हा नायलॉन मांजा दुचाकी स्वरांच्या गळ्यात अडकून गंभीर दुखापती झाल्याच्या अनेक घटना येवल्यासह जिल्हाभरात पहिल्या आहेत त्यानुसार या दुचाकी स्वाराचे संरक्षण होण्यासाठी एसएस मोबाईल येवला तालुका मराठी पत्रकार संघ आणि व्यापारी महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने यांच्या संयुक्त विद्यमाने नायलॉन मांजा संरक्षक तारांचे मोफत वाटप तहसीलदार आबा महाजन पोलीस निरीक्षक धीरज महाजन पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक मुख्याधिकारी तुषार आहेर पत्रकार संघाचे अध्यक्ष रवींद्र करमासे एसएस मोबाईल संचालक सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले या प्रसंगी सुमारे दोनशेहून हून अधिक दुचाकी स्वारांना या तारा बसवून देण्यात आल्या या अनोख्या उपक्रमाचे येवलेकर नागरिकांनी स्वागत केले स्टार टू महाराष्ट्र मुख्य संपादक साकीर शेख येवलापट येवल्यातला पतंग महोत्सव हा महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात देखील प्रसिद्ध आहे संक्रांतीच्या दिवसांमध्ये येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग प्रेमी हे आपल्या गच्चीवर धाब्यावर उभून पतंग उडवत असतात परंतु गेल्या काही वर्षांमध्ये याच्यामध्ये नायलॉनचा मांजा वापरल्यामुळे काही दुर्घटना देखील घडलेल्या आहेत या वर्षी देखील तीन दुर्घटना घडलेल्या आहेत असा असताना देखील प्रशासन देखील मान्य जिल्हाधिकारी दे महोदय जल शर्मा यांनी नायलॉन मांज्यावर बंदी आणलेली आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाच्या सोबतच एस एस मोबाईल येथील पत्रकार संघ व्यापारी महासंघ यांच्या मदतीने जाणीवजागृती केली जात आहे आणि नावण मांजा वापरणं किती घातक घातक असतं त्याच्यामुळे दुर्घटना होऊ शकते याचा प्रचार प्रसिद्धी या माध्यमातून केली जाते सुदर्शन किल्लारे यांनी अतिशय सुंदर उपक्रम सुरू केलेला आहे पोलिसांमार्फत नगरपालिकेमार्फत आणि महसूल प्रशासनामार्फत नावण मांजा वापरणाऱ्यांवर विक्री करणाऱ्यांवर आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत परंतु त्यासोबतच जर प्रत्येक नागरिकाने येवलेकरांनी ठरवलं की मी नायनल मांजा वापरणार नाही जेणेकरून सणांच्या सा दिवसामध्ये एखाद्याच्या घरामध्ये दुर्घटना होऊ शकते असा जर निश्चय केला तर निश्चितच सणांचं महत्व देखील वाढेल आणि आपलं पतंग जे प्रेमी आहेत त्यांचा देखील उत्साह वाढेल या निमित्ताने सुदर्शन खिल्लार आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी प्रशासनातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम इतरही सा, सामाजिक स्वयंसेवी सा, संस्था यांनी राबवावा असे मी नम्र आवाहन करतो जय हिंद जय जे महाराष्ट्र जनजागृती करते आपण आमच्या पत्रकार संघातर्फे करतोय प्रशासन करतोय पोलीस करताय सर्वजण या ठिकाणी जनजागृती करताय मात्र तरी चोरी छोप्या पद्धतीने होत असलेल्या माझ्या विक्रीमुळे अनेकांचे गळे कापले जात आहे ते कापले जाऊ नये यासाठी आमच्या एस एस मोबाईल येवला येवला तालुका मराठी पत्रकार संघ येवला व्यापारी संघ यांच्या वतीनं आपण या मोफत तारा वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि आज सर्वजण या ठिकाणी मान्य उपस्थित झाले मान्य तहसीलदार महाजन साहेब सीओ साहेब आहिरे साहेब तालुका पी आय मंडलिक साहेब या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत